आतील मुलाचा विवाह आज पण समाजामध्ये होत आहे, तर हे थांबलं गेलं पाहिजे. दोन हजार सहा मध्ये कायदा झालेला आहे, बालविवाह प्रतिबंध कायदा झालेला आहे. जर तसा कुणी करण्याचा, ग्रामीण भाग आहे, लोक काय करतात, एकमेकांचं झाकतात, ते आता चालणार नाही. आता त्यांनी हेल्पलाईन ओपन करून दिलेली आहे. दोन तीन अंकी नंबर आहे फक्त बस. तो कुणीही मोबाईल फोन केला तिकडे लगेच माहिती जाते, तुमचं नाव तिथं कळत नाही. म्हणून बालविवाह हा थांबला गेला पाहिजे. बालविवाह करण्याचा कोणीच प्रयत्न करायचा नाही. ज्याने प्रयत्न केला त्यांना डायरेक्ट तिथलं प्रशासन, मुलाचे आई वडील, मुलीचे आई वडील, व्हिडिओ कॅसेटवाले, बँडवाले, राऊत बाबा, ब्राह्मण दादा, मंडपवाले, गोळावाले, स्वयंपाकी, ज्यांचे भांडे असतील, ज्याच्याकडे भांडे गावठीचे भांडे असतात, कोणातरी आपण एकाला सांभाळत होतो, ते पण त्या कक्षेमध्ये येतील. आणि बुंदी खाणारे पण झालेला आहे, झालेला आहे, या घटना झालेल्या आहेत. म्हणून अलर्ट, आजच्या ग्रामसभेमध्ये हा विषय अतिशय महत्वाचा आहे. त्याला तुम्ही सर्वांनी आज मंजुरी दिलेली आहे. बालविवाह होणार नाही, कारण ती मुलगी, अहो तिच्या सर्व अवयवांची कुठल्या प्रकारे वाढ झालेली नसते. हा, तिला आपण, निसर्गाचा नियम आहे, लग्न लवकर केलं तर तिला मातृत्व लवकर येऊन जातं. म्हणून आपण तिच्यावर तिच्या बाल हक्क आपण हिरावून घेतोय. तिला राहू द्या, तुम्हाला काय वजन झालं का? समाजाची फाईट करा. आपल्या खेड्यामध्ये आज पण असंच आहे, नाही आप्पा हा ते चांगलं वातावरण नाही शे आणि ते खराब वातावरण आहे, मग याच्यामध्ये तुम्ही घाबरून जाणार का? हा, याच्यात घाबरून जाणार तुम्ही? अजिबात घाबरायचं नाही. आपल्या मुलीचा तिच्या सर्व अवयवांची वाढ होऊ द्या, तिच्यावर लादू नका, ते तिच्यावर मातृत्व लादू नका, तिला तिचं पूर्ण जीवन जगू द्या. अहो आज पण समाजामध्ये आम्ही बघतो, चौदा चौदा वर्षाच्या मुलीचं लग्न करून टाकतात, ती लगेच माता होऊन जाते, तिचा पदर तिला उतरू द्यावा लागत नाही, सकाळी पाच वाजायला उठावं लागतं, नवऱ्याची किटकिट, सासू डोळे ताणते, या प्रक्रियेतून त्या महिलेला जावं लागतं, त्या मुलीला. हा, तिचे सर्व हक्क आपण हिरावून घेतोय. आपल्याला काय अधिकार आहे तिचा हक्क हिरवायचा नाही. घटनेमध्ये तिला दिलेले बालकांचे जे अधिकार आहेत हे जर कोणी हिरावून घेत असेल तर तो आई असो का वडील असो का कोणी असो, त्यांच्यावर शंभर टक्के गुन्हे दाखल होणार म्हणजे होणारच. म्हणून बालविवाह करण्याच्या भानगडीत कोणी करू नका, कोणी करत असेल त्याला सहकार्य करू नका, त्याला थांबवा. तर हा विषय अतिशय महत्वाचा आहे. तर आजच्या सभेमध्ये आपण त्याला मंजुरी दिली आहे ना, या गावामध्ये याच्या पुढे बालविवाह होणार नाही.